नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरी लिखित श्रीराम कथामृत. ती काळजी तुम्ही करू नका, मातांची अनुमती मी घेतो, वसिष्ठ मुनी म्हणतात. आणि वसिष्ठ मुनी तीनही राण्यांना भेटण्यासाठी महाराज दशरथांच्या महालात गेले. आता दशरथांचा नाईलाज होता. वसिष्ठ मुनींनी तीनही राण्यांजवळ विश्वामित्रांचा विषय न काढता मुलांच्या लग्नाचा विषय काढला. ते राण्यांना विचारतात, चारही मुले आता मोठी झालीत, आता त्यांच्या लग्नाचा विचार आहे की नाही? कैकई माता मोठ्या उत्साहाने म्हणते, त्यातल्या त्यात रामांचे लग्न लवकरात लवकर केले पाहिजे. वसिष्ठ विचारतात, मुलगी कशी आणायची हे विचारायला आलोय. आपली सून कशी असावी, तुमच्या काय अपेक्षा आहेत? कैकई माता म्हणते, कशी असावी म्हणजे काय, जगातली सगळ्यात चांगली कन्या आपल्या घरात सून म्हणून यावी. वसिष्ठ मुनी म्हणतात, जगातली सर्वोत्तम कन्या आपल्या घरात सून म्हणून आणायची असेल तर त्यावर एकच उपाय आहे, रामांना विश्वामित्रांच्या सोबत पाठवले पाहिजे. तीनही माता म्हणतात, लगेच पाठवा. प्रत्येकाला समजवण्याची पद्धत वेगळी असते. वसिष्ठांनी जे सांगितले ते चूकही नव्हते, पुढे तसेच घडले देखील. आता विश्वामित्रांच्या बरोबर रामचंद्रांनी जायचे हे निश्चित ठरले. अयोध्येत तशी चर्चाही सुरू झाली. त्यावेळी श्रीरामचंद्रांच्या काही सेवकांनी वसिष्ठ मुनींना येऊन सांगितले, ही सगळी चर्चा तुम्ही लोक करतात हे ठीक आहे, पण कुठेही जाण्याचा आणि काही कार्य करण्याच्या मनस्थितीत श्रीराम आहेत का हे बघितलं पाहिजे. का बरं? वसिष्ठ मुनींनी विचारलं. सेवकांनी सांगितलं, गेले अनेक दिवस श्रीराम पलंगावर निजत नाहीत. उत्तमोत्तम वस्त्रे त्यांच्याकडे आहेत, किती श्रेष्ठ अलंकार आहेत, पण ते त्यांना धारण करावेसे वाटत नाही. अलीकडे ते मिष्टान्न खात नाहीत, एकटे बसून असतात, आकाशाकडे डोळे लावून कसल्या तरी गूढ चिंतनामध्ये मग्न असतात. अध्ययनानंतर त्यांची जी तीर्थयात्रा झाली त्यानंतर त्यांची मानसिक स्थिती सगळी बदललेली दिसते. त्यांच्या मानसिक स्थितीचा आपण थोडा विचार करावा असं आम्हाला वाटतं. महाराज दशरथांनी श्रीरामांना बोलाविले. भगवान श्रीराम सोळा वर्षाचे आहेत. ते गुरुदेवांना तसेच सर्व ज्येष्ठ व्यक्तींना प्रणाम करतात. या ठिकाणी श्रीराम वसिष्ठ संवादातून एका अलौकिक ग्रंथाचा जन्म झाला, योग वासिष्ठ. वसिष्ठ मुनी रामचंद्रांना विचारतात, रामा, अलीकडे काय झालंय तुला? भगवान श्रीरामचंद्रांनी महर्षी वसिष्ठ, महर्षी विश्वामित्र, आपले पिताश्री, सर्व सभाजनांसमोर जीवनाचे एक नैराश्यमय चित्र रेखाटले. रामांच्या बोलण्याचे तात्पर्य असे होते की ही कर्माची कटकट मनुष्याला फार गोत्यात आणते.
ती त्याला निरंतर दुःखात ठेवते. कर्मातून वासना निर्माण होतात, वासनांची फळं असतात आणि हे चक्र कधीच थांबत नाही. वासनेतून कर्म निर्माण होतात, कर्मातून नवनवीन वासना निर्माण होतात. बालपणी पराधीनतेचे दुःख असते, यौवनामध्ये इच्छांच्या अपूर्तीचे दुःख असते, वार्धक्यामध्ये देहाच्या दौर्बल्याचे दुःख असते. एवढी मरमर करायची, अनेक गोष्टी कमवायच्या आणि एक दिवस सगळंच्या सगळं इथे ठेवून निघून जायचं. मग ही काथ्याकूट कशासाठी करायची हेच मला कळत नाही. हे सगळं नैराश्याचे तत्त्वज्ञान आहे. अनेकांच्या अंतःकरणात अशा प्रकारचे विचार अधूनमधून येत असतात. कर्म करावेसे वाटत नाही, सगळं सोडून द्यावं आणि एकटं राहावं. अर्जुनाने भगवद्गीतेच्या आरंभी कुरुक्षेत्रावर हाच विचार मांडला. कृष्णा, मी भिक्षा मागून पोट भरेन. भगवान श्रीकृष्णांच्या जागी दुसरा कोणी कच्चा गुरु असता तर म्हणला असता, वा छान, उद्या तुझा सत्कार करतो आणि हिमालयात रवाना करतो. भगवंतांनी त्या ठिकाणी अर्जुनाला भगवद्गीतेचा जाज्वल्य उपदेश केला. या ठिकाणी जेव्हा भगवान श्रीरामांनी देखील एका नैराश्याचे चित्र समोर रेखाटले आणि कर्माच्या चक्रातून सुटण्यासाठी काहीच न करणे हाच खरा उपाय आहे असं सांगितलं. वसिष्ठांनी विश्वामित्रांकडे पाहिलं. विश्वामित्र हसून वसिष्ठांना म्हणाले, एकदा आपणा दोघांना बसवून ब्रह्मदेवांनी जो उपदेश केला होता तोच उपदेश तुम्ही आज रामाला करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. आणि मग महर्षी वसिष्ठांनी आपल्या उपदेशाला प्रारंभ केला. या दिव्य उपदेशातून एक दिव्य ग्रंथ साकारला, त्याचे नाव आहे योग वासिष्ठ. स्वामी रामतीर्थ हे अत्यंत श्रेष्ठ वेदांती होते. या ग्रंथाचे वर्णन करताना ते म्हणतात, the best book under the sun. असा हा दिव्य ग्रंथ जगातला अद्वितीय ग्रंथ आहे. वसिष्ठांनी या ग्रंथामध्ये योगाचा उपदेश केला. सामान्यतः लोक या ग्रंथाकडे वळतसुद्धा नाही. अनेकांना हा ग्रंथ ठाऊकसुद्धा नसतो. आपणाला भगवद्गीतेची थोरवी ठाऊक आहे, पण या ग्रंथाची थोरवी लक्षात घ्या. भगवद्गीतेचा वक्ता या ग्रंथाचा श्रोता आहे. अर्जुनाला ज्याने भगवद्गीता सांगितली त्याला या ठिकाणी वसिष्ठांनी उपदेश केला आहे. जगद्गुरू भगवान श्रीकृष्ण हे भगवान श्रीराम, आणि तेव्हा त्यांना केलेल्या उपदेशाचा स्तर काय असेल ते लक्षात घ्या. हा अतीव दिव्य ग्रंथ विस्ताराने फार मोठा असल्याने तो समजण्याकरता अत्यंत गूढ असल्यामुळे इतका प्रचलित नाही. लोक तिकडे फिरकतच नाही, त्याचा विचारही करत नाही. ज्यांनी ज्यांनी जीवनात त्याचा विचार करण्याचा थोडाफार प्रयत्न केला ते खरोखरीच धन्य आहेत. त्याला अंतर्जीवनाचे खरे रहस्य समजलेले असेल.
हे बाहेरचे जीवन फार सामान्य आहे. महर्षी वसिष्ठांनी केलेला हा उपदेश केवळ तासाभराचा नाही. रोज रोज सगळेजण या सभेत येऊन बसतात. भगवान श्रीराम प्रश्न विचारतात, महर्षी वसिष्ठ उत्तर देतात. आईन्स्टाईनच्या सापेक्षतावादाबद्दल, रिलॅटिव्हिटीबद्दल तुम्ही पुष्कळ ऐकले असेल. तो सापेक्षतावाद आणि योगवासिष्ठ सोबत ठेवा, म्हणजे लक्षात येईल की आईन्स्टाईनच्या हजारो वर्षापूर्वी या देशातल्या ऋषींना सापेक्षतावाद ठाऊक होता. गणिताच्या पद्धतीने आईन्स्टाईनने हे सगळे विचार आपल्यापुढे ठेवून व्यवस्थितपणे मांडले हे सत्य आहे. पण त्याने जे काही सांगितलं ते सिद्धांततः सगळेच्या सगळे योगवासिष्ठमध्ये अनुस्यूत आहे. आपल्याला हे ठाऊकच नाही. भगवान ज्ञानेश्वर माऊलींचा हा अत्यंत प्रिय ग्रंथ आहे. ज्ञानेश्वरींच्या पानोपानी योगवासिष्ठातले विचार प्रतिबिंबित झाले. ज्ञानेश्वरीच्या वर्णनशैलीवर पण योगवासिष्ठाची अत्यंत गहरी छाया आहे. रोज रोज तासन तास बसून महर्षी वसिष्ठांनी भगवान रामचंद्रांच्या अंतःकरणातल्या सगळ्या शंकांना दिव्य उत्तरे दिली. त्यातून एक एक प्रकरण तयार होऊन हा ग्रंथ पुढे सरकत गेला. महर्षी वसिष्ठांनी या ग्रंथामध्ये योगाचे प्रतिपादन केले. हा योग कोणता? आसन, प्राणायाम हा योग या ठिकाणी नाही. सामान्यतः आजकाल आसनांना आणि प्राणायामांनाच योग म्हणण्याचा प्रघात आहे, पण हा योग भिन्न आहे. आसन, प्राणायाम ही योगाची अंगे आहेत. योग कशाला म्हणावे? संसारोत्तरणे युक्ती योग इत्यभिधेयते. असा हा संसार तरुण जाण्याची युक्ती म्हणजे योग. संसार तरायचा म्हणजे काय? आपण कधी विचार करतो का? तरणं म्हणजे काय? जाणं म्हणजे कुठे जाणं? सागर म्हणजे कोणता सागर? संसार हा केवळ वासनांचा सागर आहे. मनुष्याला जो काही त्रास होतो तो ईश्वरनिर्मित सृष्टीचा होत नसतो, तो जीवकृत सृष्टीचा होत असतो. जी सृष्टी परमेश्वराने बनवली आहे ती माणसाला किंवा जीवाला त्रास देत नाही. पण आपण एक सृष्टी बनवतो आपली, एक आपला कोश विणतो, तो माझेपणाचा असतो आणि मीपणाचा असतो. स्वतःबद्दल आपण काही कल्पना करतो, हे इतकं माझं आहे, ते तितकं माझं नाही. अशा प्रकारची सृष्टी आपण निर्माण करतो. वास्तविक ही सृष्टी खरोखर कृत्रिम आहे. आपला हा कोश मी माझेपणाचा किंवा अहंता आणि ममता याचा असतो. याच एका सीमित गोष्टीमध्ये आपण विचार करीत राहतो आणि त्याच त्या वासनांमध्ये लेडबिडत राहतो. आणि याचा परिणाम मरताना देखील त्यापैकी कुठली तरी वासना आपली तीव्र असते आणि त्यामुळे त्यानुसार एखादा जन्म आपला होतो आणि जन्म जन्मांतर असेच होत राहते. हा वासनांचा कोश स्वतःच्या विचारांचा, वृत्तींचा आणि आसक्तीचा कोश आहे. जीव यातून बाहेर कसा येणार? संसार दीर्घरोगस्य सुविचारम औषधम.
संसार रोगावर सुविचार औषध. योगवसिष्ठातील हा विचार अत्यंत महत्त्वाचा आहे. या ग्रंथाचा अधिकारी कोण आहे? महर्षी वसिष्ठ म्हणतात, अत्यंतमज्ञो नो तज्ञ सोस्मिन शास्त्रेधिकारवान. दोन प्रकारचे लोक असतात. एक, ज्यांना काही कळत नाही, आणि विचित्र गोष्ट अशी असते की अशा लोकांना आपल्याला काही कळत नाही हेही कळत नाही, कारण ते खुशाल चेंडू असतात. त्यांच्या मनात कुठली जिज्ञासा नसते, मनात बेचैनी नसते, काही करावंसं वाटत नाही. खाना पिना नहाना धोना, बाल बच्चे पैदा करना, मर जाना, वापिस आना, फिर वही करना, त्यात रंगून गेलेल्या लोकांच्याकरता हा ग्रंथच नाही. दुसरा ज्ञानी लोकांचा. ज्ञान विज्ञान सगळंच आकळून घेतल्याने जे निशंक झालेत, ज्यांना जगाचे आणि वासनेचे कुठलेच बंधन शिल्लक राहत नाही, त्यांच्याकरता पण हा ग्रंथ नाही. ठार अज्ञानी माणसासाठी पण नाही, तसेच पूर्ण ज्ञानी माणसासाठीही नाही, ज्याला निदान आपल्या अज्ञानाचे भान निर्माण झाले. जगामध्ये काही गोष्टी मला कळत नाहीत आणि त्या कळून घेण्यासारख्या आहेत, त्यांच्याकरता हा ग्रंथ आहे. त्याच्यासाठी हा हे विचार आहेत. या आपल्या वासनांच्या कोशांमधून, सुखदुःखांच्या भावनांमधून मनुष्याने कसं बाहेर निघावं यासाठी उपाय घ्या. सामान्यतः आपल्याला वाटतं की देवपूजा करावी, नामस्मरण करावं, तीर्थयात्रा करावी, यज्ञयाग करावे, पण एक गोष्ट कृपा करून लक्षात ठेवा की सगळ्यांच्या साह्याने आपल्याला हा संसार सागर ओलांडता येणार नाही. भगवान शंकराचार्य म्हणतात, कितीही देवाची पूजा करा, कितीही जप करा, उलटे व्हा सुलटे व्हा, पंचाग्नी साधन करा, माणूस या संसार सागरातून याच्या साह्याने बाहेर पडू शकत नाही. ज्याला सम्यक विचार करता आला त्याला हा संसार सागर ओलांडता येईल. आचार्य नेमके हेच म्हणतात, को दीर्घ रोगो भव एव साधो किम औषधम तत्र विचार एव. नीटपणे विचार करायला शिकणे हाच उपाय. समर्थांनी पण हेच सांगितले, संसार त्याग न करता, प्रपंच उपाधी न सोडिता, जनामध्ये सार्थकता विचारेची होय. लोकांना आजकाल यांत्रिक उपाय करावेसे वाटतात. शांतीची एखादी गोळी मिळाली, एखादं इंजेक्शन मिळालं की बस, माझ्या डोक्याला जराही ताप नको. विचार करायचा म्हटलं की आपले डोके जरा त्याच्यात चालवावे लागते. मग हात लोकांनी जपही यांत्रिक करून टाकलाय. हाताला काम, जिभेला काम, डोक्याला पूर्ण आराम. या सगळ्या गोष्टींचा काही उपयोग आहे? या सगळ्या गोष्टी अंतिम तत्वाकडे नेणाऱ्या नाहीत. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.